नमस्कार मंडळी जय महाराष्ट्र मुंबई मधून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भात राज्याच्या राजकारणामध्ये घडलेली सगळ्यात मोठी घडामोड उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या आमदारांची नावांची यादी मित्रांनो सविस्तर अपडेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून आम्ही उठाव केला म्हणणाऱ्या आमदारांनी आता शिंदेना धक्का देण्याची तयारी सविस्तर मित्रांनो बातमी काय आहेत जाणून घेऊया महाराष्ट्राचं वेदल लक्ष तुमच्याही लक्षात आलं पाहिजे उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी पळते महाराष्ट्रामध्ये सुसाट आपण जर शिवसेनेत असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्स मध्ये आपलं स्वतःच जिल्ह्याचे नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहून स्वतःच नाव देखील लिहायला विसरू नका महाराष्ट्रात शिवसेनी कुठपर्यंत पोहोचला मित्रांनो सविस्तर अपडेट जाणून घेऊया राज्याच्या राजकारणाला आता मात्र नवीन कलाटणी मिळू लागली आहे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये शिंदे गटाची गरज आता भाजपला उरली नाही भाजपला आता शिंदे करण्यासाठी अतिशय मोठा निर्णय घेते आणि आताच उद्धव ठाकरे यांनी मात्र आनंदाचा दिवस सध्या समोर येतो आहे यातूनच मित्रांनो घडलेली ही सगळ्यात मोठी अपडेट जाणून घेऊया राज्याचे लक्ष आता था पूर्ण ठाकरेंकडे ठाकरे मुळे महाराष्ट्राचं चित्र आता पूर्ण बदललं सविस्तर बातमी काय आहे जाणून घेऊया मित्रांनो देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचं वर्चस्व आहे ज्या प्रकारचा रुबाब आहे तो रुबाब आता कमी झाला मानत नाही उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी बड्या बड्या नेत्यांनी बड्याबड्या मंत्र्यांनी खूप मोठ्या योजना आखल्या मात्र नाही ठाकरे संपले तर ठाकरे यांची शिवसेना संपली नाही शिवसैनिक कुठे गेले नेते मात्र पळाले ज्यांना पाहिजे होत स्वार्था ते निघून गेले आता मात्र राहिले ते फक्त कट्टर मावळे आणि शिवसैनिक म्हणणारे कट्टर मावळे यातच मित्रांनो उद्धव ठाकरे यांचा आवाज महाराष्ट्रामध्ये बोलणं होत असतानाच शिंदे सेनेला मात्र घरघर लागल्याचं चित्र सध्या जाणवू लागल्या देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचा वचक राहिला आहे तो आता भाजपला महागात पडतोय एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपला वेळोवेळी टार्गेट करते तर भाजप शिंदे यांच्या सगळ्याच मंत्र्यांना वेळोवेळी टार्गेट करत आल्याचं आपण पाहतोय या सगळ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रासाठी नव्या नाहीत आता मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना सुसाट पळते आपल्या सगळ्या आमदारांना घेऊन आपल्या सगळ्या खासदारांना मंत्र्यांना घेऊन शिवसेना होते का आउट होते का का अजित आणि उद्धव इन या मागचा हा सगळ्यात मोठा घेतलेला आढावा आता आपण जाणून घेऊया शिंदे आऊट ठाकरे इन या मागचा नेमका तर्क अंदाज काय तर उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे शिंदे सेनेतून आमदारांना प्रवेश दिलाय हे देखील आता आपण पाहूया मुंबईसह राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आता उद्धव ठाकरेंकडे परवा प्रवेश करणाऱ्यांची रांगच लागल्याचं समजतंय काल कल्याण डोंबिवली त्यानंतर परवा बदलापूर अंबरनाथ आणि आज नवी मुंबई त्याच सुमारास नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये हे पाच प्रवेश काल परवा जबरदस्त प्रमाणात झाल्याने शिंदे गट पूर्णपणे त्या भागामध्ये खिळखिळा खेल झाल्याचं चित्र आहे एवढ्यावरच उद्धव ठाकरे थांबले नाहीत तर आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटून भाजप देखील सगळ्यात मोठा डाव साधण्याच्या तयारीमध्ये आहे भारतीय जनता पार्टीला शिंदे यांची शिवसेना वाढताना आवडत नाहीये एकनाथ या शिंदे यांची शिवसेना या नगरपालिका निवडणुकांमध्ये संपली पाहिजे असा भाजपने नवीन डाव आखलेला आहे आणि त्याच दासानुसार शिंदे यांच्या बहुतांश आमदारांविरोधात भाजपने आपले उमेदवार उभे करून शिंदे सेनेला घरचा रस्ता दाखवण्याची जोरदार तयारी पडदेच्या पाठीमागे तयार असल्याचं जाणवते याचमुळे शिंदे सेनाविरोधात भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचं नवीन वातावरण महाराष्ट्रात सुरू झालंय हे देखील आपणास माहीत आहे दुसरीकडे इकडे उद्धव ठाकरे मात्र कोणकोणत्या आमदारांना प्रवेश देणार कोणकोणत्या आमदारांना नाकारणार हा सगळ्यात मोठा हिशोब मांडू लागले आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सर्वच आमदारांना प्रवेश दिला जाणार नाही हे देखील ठाकरेंनी तेवढंच ठणकावून सांगितलंय ज्या ज्या आमदारांनी आतापर्यंत मातोश्री आणि ठाकरे परिवारावरती जोरदार टीका केली आहे खालची पातळी सोडून टीका केली आहे अशा एकाही आमदारांना शिवसेनेत प्रवेश नाही असे ठाकरेंनी बजावून सांगितल्याचं जाणवते आणि यानुसार भाजपने त्या सगळ्या आमदारांना आपल्या पक्षात घ्यायला तयार आहे भाजप आजकाल कोणालाही पक्षात घेऊन त्यांना शुद्ध करण्याचा पवित्र आखत आहे मग तो कसाही कोणताही कोणत्याही पक्षाचा का नेता असे ना त्यांना भाजप आपल्या पक्षामध्ये खेचण्यासाठी माहीर असल्याचं सध्या त्यांच्या एकंदरीत प्रवेशावरून आपल्याला जाणवतंय इकडे मात्र मित्रांनो उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय चाचपडून अतिशय सगळ्या नेत्यांना बघून आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश देते आहे आपल्या निष्ठावान शिवसेनेला वरती कळवट लावल्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही देखील प्राथमिक भावना उद्धव ठाकरेंनी बोलून दा, दाखवली आहे जर दुसऱ्यांना प्रवेश करायचा असेल तर माझ्या निष्ठावान शिवसैनिकांना विचारूनच तुमचा प्रवेश घेतला जाईल असं देखील उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितल्याचं बोललं जात दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे कोणकोणते आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे देखील चर्चेचा विषय ठरत आहे आता निवडणुकांच्या अगोदर नगरपालिका नगर परिषद नगरपंचायत नगर निवडणुका झाल्या मात्र निकाल राखून ठेवल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा रुबाब उद्धव ठाकरे यांचा रुबाब मात्र जबरदस्त वाढणार असल्याचं निकालावरून तरी सध्या जाणून येईल या सुमारास मध्ये भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बहुतांश आमदारांना आपल्या ताब्यात घेण्याची त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे जवळजवळ तीस ते पस्तीस आमदार एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार असल्याचा दावा सध्या केला जात आहे शिवसेना नेते असणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य करून उदय सामंत यांच्यासह जवळजवळ तीस ते पस्तीस आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची धक्कादायक बातमी त्यांनी दिली आहे यांच्या म्हणण्यानुसार भाजपला आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना नपुशी झाली आहे एकनाथ शिंदे भाजपला आता वरचड ठरू लागले आहेत शिवसेनेमुळे भाजपला सगळ्यात मोठं आव्हान महाराष्ट्रात उभं राहत असल्याने शिंदे सेना पुन्हा उभी नाही राहिली पाहिजे असा थेट जबर सवाल त्यांच्या समोर मांडलाय या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी अतिशय नव्या नाहीत कारण की भाजप त्या प्रकारचं राजकारण करू पाहते आहे मित्रांनो दुसरीकडे आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राहिलेल्या उरलेल्या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देणार का हा देखील तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे कारण की ठाकरेंची देखील बऱ्याच आमदारांनी आदित्य ठाकरेंची उद्धव ठाकरेंच्या आणि संजय राऊत यांच्याशी संपर्क केल्याचा मोठा दावा केला गेला होता कालच सचिन अहिर शिवसेना नेते यांनी म्हटल्याप्रमाणे अठरा आमदार आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत मग ते आठ आमदार कोण असंही त्यांनी म्हटलंय मात्र प्रवेशाच्या वेळेसच नावांसह यादी सांगितली जाईल असंही सचिन यांनी थेट म्हंटल आहे त्यामुळे एकीकडे भाजप शिंदे गट संबोधते तर दुसरीकडे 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 शिलेदार अशी आमदार आपली जागा स्वतंत्रपणे शोधू लागलेत ज्यावेळीच उद्धव ठाकर ठाकरे संकटात होते तेव्हा त्यांनी ठाकरेंना सोडलं आता ते संकटात आहेत मात्र ते ठाकरेंसोबत जायला तयार आहेत मित्रांनो या सगळ्या राजकीय घडामोडीमुळे महाराष्ट्राचं राजकारण गरमागरम झालंय परंतु उद्धव ठाकरेंनी संबंधित आमदारांना प्रवेश द्यावा कोणत्या नाही हा शिवसेनेचा प्रश्न त्यांच्या समोर नक्कीच आहे त्यामुळे आगामी काळामध्ये शिवसेनिकांचा विचार करूनच या आमदारांना प्रवेश दिला जाईल मात्र नावांची यादी अद्याप देखील समोर आली नाही यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आगामी काळामध्ये कोणता निर्णय घेते हे देखील पाहावं लागेल याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतं आपली राजकीय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे कसे राजकीय मुत्सद्दी आहेत